नमस्कार, माझे नाव श्रेयस स्वप्नील. मी इयत्ता पहिलीचा विद्यार्थी. मी जोतीराव फुले बोलतो. आपल्या भारतीय समाजातील पिढ्यानुपिढ्या धर्म व परंपरा यांच्या नावाखाली स्त्रीला गुलाम बनवल्या जात होते आणि म्हणूनच मी या विषमतावादी समाजव्यवस्थेला समतावादी बनवण्याकरिता मी योग्य शोधले. होय, मी योग्य शोधले. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले. हो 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 हो, मला विद्या शिक्षण हे योग्य मिळाले आणि सर्व दबलेल्या पिसलेल्या स्त्रियांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी मी पहिली मुलींची शाळा काढली आणि आणि मी माझ्या सावित्रीला म्हणजेच पत्नीला शिकून शिक्षिका बनवले आणि शिक्षणाच्या दारे खुली करून दिली. कारण जिच्या हाती शिक्षणाची दोरी, कारण जिच्या हाती शिक्षणाची दोरी, ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी.